पहिल्यात आणि आधीच्यात मला एक फरक वाटतो, म्हणजे आम्ही जेव्हा शाळेमध्ये यायचं तेव्हा तिथून म्हणजे जर शिरलं तर वाटायचं कुठं तरी उकंडीवर यायला आम्ही. जरी लेकरं खिचडी बिचडी खायला बसले तरी सगळी अशी घाण दिसायची परिसरात. आता अंगणवाडी बघितली की वाटतंय गाव स्वच्छ झाले, तिकडं ग्रामपंचायत बघितली वाटतंय गाव स्वच्छ झाले. आता बाहेर जर नाही पण आम्ही पहिले असे पदर लावायचे तोंडाला, आता म्हणजे एक असं स्वच्छ वाटतं. बाहेर जर निघाला तर आम्ही असं अभिमानानं चालू असं वाटतंय.
कठीणगी गाडूनी टाकू अंधार.
स्वच्छता ही सगळ्यात महत्त्वाची आपल्या आरोग्यासाठी चांगली आहे. दुसरं महत्त्वाचं, आपण ह्या स्वच्छतेच्या निमित्तानं किती जण यायला लागलात एकमेकीकडे, कधी जातात का बरं? आपल्याला वेळ तरी भेटती का जायला, बोलायला? किती आनंद वाटायला लागलाय बघा ना. हे काहीतरी बोलणं, जोक करणं, आपल्या शरीरासाठी पण जोक करून हसणं खूप छान वाटायला लागले हे. आणि आपलं जर स्वच्छतेसाठी आपलं गाव पुढं आलं आणि गावाचं समजा एखाद्या पेपरमध्ये नाव आलं चंदनवाडीचं, किती आनंद वाटतंय. एखाद्या ठिकाणी जर आपल्या गावाचं नाव दिसलं चंदनवाडी, तर खूप आनंद वाटतो की बाबा आपल्या गावाचं नाव इकडं पण आहे. तसं आपण एकजुटीनं, हे सगळ्यात महत्वाचं एकजूट आहे.
तुझ्या पाठी रात सरू दे, कात येरू दे, पेटवू इजला अंगार.